नमस्कार मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये जर घर घ्यायची इच्छा असेल तर हा सुंदर असा फ्लॅट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कमी बजेटमध्ये फ्लॅट बघताय, जास्त डाऊन पेमेंट देखील नाही करायचं, स्टेशनपासून जवळ हवं आहे, मार्केट, स्कूल, कॉलेज सगळं काही जवळ तुम्हाला जर हवं असेल तर हा सुंदर फ्लॅट तुमच्यासाठी आहे मित्रांनो. जवळजवळ सोळा फुटाचा हॉल प्लस दोन फुटाची बाल्कनी मिळते. बिल्डिंग रेडी पोझिशन आहे, ओसी वगैरे आलेली आहे, सोसायटी सुद्धा झालेली आहे. फक्त फक्त दहा टक्के भरून तुम्हाला या फ्लॅटचा ताबा मिळणार आहे. वन आर के फ्लॅट आहे जो की तुम्हाला सर्व खर्च समवेत फक्त तेरा लाखामध्ये मिळणार आहे. आणि यामध्ये आमच्याकडून तुम्हाला स्पेशल ऑफर म्हणून याच किमतीमध्ये तुम्हाला आम्ही free of cost kitchen trolley करून देणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता टॉयलेट बाथरूम दोन्ही इथे सेपरेट आहेत. पाण्याची वगैरे सर्व सोय इथे आहे, चोवीस तास पाणी सप्लाय होते. त्यानंतर तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही, सर्व काही प्रॉपर लीगल आहे. किचन बघाल तर स्पेशियस किचन आहे, पूर्ण टाईल वर्क इथे केलेलं आहे. त्यासोबतच तुम्हाला इथे सर्व्हिस प्लॅटफॉर्म देखील पाहायला मिळतो. तर मित्रांनो, लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिटसाठी या. फक्त तेरा लाखामध्ये हा फ्लॅट मिळतो, ज्यामध्ये तुम्हाला फ्री किचन ट्रॉली आणि फ्री स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन करून मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या आणि आपलं स्वतःचं हक्काचं घर तुम्ही या संधीद्वारे करू शकता. तसेच फक्त दहा टक्के भरून तुम्हाला ई एम आयच्या रेटमध्ये इथे स्वतःचा हक्काचं रजिस्टर्ड घर तुम्हाला मिळणार आहे. याशिवाय तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देखील या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर कॉल करा आणि व्हिजिट करा. धन्यवाद.